वा, लाईट गेली, मला फार वाईट वाटलं, फार वाईट वाटलं. कशाचं लाईट गेली त्याचं नाही, लाईट गेली ही गोष्ट खरी, पण तुम्ही बॅटऱ्या सगळ्यांनी माझ्या तोंडावर लावल्या, मी काय पळून चाललो होतो? हा ना, खुशाल माझ्या तोंडावर बॅटऱ्या लावल्या महाराज. विठाला विठाला. हो, आपलं काय चालू होतं? हा वा, याला म्हणावं महाराज श्रोता. आपलं काय चालू होतं म्हणे कीर्तन, तुम्ही काय ऐकत होते? कीर्तन. चालू द्या रात्रभर कीर्तन. विठाला विठाला. हो, आता कोणा कोणाला सांगत बसणार महाराज, या जगात काय एक प्रकारचे लोक नाही आहेत, हा अनेक प्रकारचे लोक आहेत. तुकाराम महाराजांनी तर सांगितलं किती प्रकारचे लोक नाही, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. तीन प्रकारचे लोक सांगितले प्रामुख्याने. कोणते कोणते ध्यान देऊन ऐका. पहिला प्रकार आहे सात्विक, दुसरा प्रकार आहे राजसी आणि तिसरा प्रकार आहे तामसी. बरोबर, तुम्हाला सगळंच माहिती आहे राव, उगाच आम्हाला बोलिता.
No, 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 no.
विठाला विठाला. हो, सात्विक लोकांचे विचार सात्विक, तामसी लोकांचे विचार तामसी आणि राजसी लोकांचे विचार राजसी. सात्विक लोकांचा आहार सात्विक, राजसी लोकांचा आहार राजसी आणि तामसी लोकांचा आहार तामसी.
तामसी.
सात्विक लोकांचं बोलणं सात्विक, राजसी लोकांचं बोलणं राजसी आणि तामसी लोकांचं बोलणं तामसी. असे प्रामुख्याने संत तुकाराम महाराजांनी तीन प्रकारचे लोक सांगितले. आता याच्यातही तीन प्रकारचे आणखीन लोक आहेत जे तुकाराम महाराजांनी नाही सांगितले, ते मला सांगायचे तुम्हाला. हे काय गाथ्यातले, हे हा माथ्यातले आहे.
माथ्यातले.
त्यातला पहिला प्रकार आहे सांगकाम्या, सांगकाम्या. दुसरा प्रकार आहे निकाम्या आणि तिसरा प्रकार आहे वाडकाम्या. आता सांगकाम्या म्हणजे कोणता? आपण जर एखाद्याला सांगितलं, जा रे त्या रामभाऊकडून औषध घेऊन ये, गणपतचा म्हातारा आजारी आहे, तो जातो औषध घेतो आणि परत माघारी येतो. अरे दादा, पण औषध सकाळी द्यायचं का संध्याकाळी द्यायचं? हा परत जातो, विचारतो, परत घरी येतो. अरे दादा, पाण्याबरोबर द्यायचं का दुधाबरोबर द्यायचं ते तरी विचारलं का? हा परत जातो, विचारतो, येत. हा झाला सांगकाम्या. हा तुमच्या लवकर लक्षात येतं. दुसरा आहे निकाम्या. कोणता प्रकार? निकाम्या. त्याला जर सांगितलं ना, जा रे दादा रामभाऊ कोण औषध घेऊन ये रे, गणपतचं म्हातारा लय आजारी आहे, रामभाऊ घरी असतील का?
हा बाबा, अरे घरी मी सकाळी फोन केला होता, पण मग ते सोमवारचं औषध देते का, श्रावण चालू आहे ना. अरे हो बाबा, सकाळी विचारलं मी, सोमवारी देतात, पण मग त्यांच्या दारात जर कुत्रा असलं मग? म्हणजे फक्त प्रश्न निर्माण करणार, काम करणार. हा झाला निकाम्या. विठाला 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 विठाला. हो. आणि तिसरा प्रकार आहे तो आहे वाडकाम्या. त्याचा तर विचारच करू नका. त्याला सांगितलं, जा रे गणपतचा म्हातारा आजारी, औषध घेऊन ये रामभाऊकडून. हा जातो, औषध घेतो आणि गावातून येता येता एक मडकं, सुतळी, एक बांबू, पांढरं कापड, फुलं, हार सगळंच घेऊन येतो. गावातल्यांनी विचारलं, अरे काय रे काय झालं? काही नाही, गणपतचं म्हातारं औषध, एवढंच म्हणतो बरं का, गणपतचं म्हातारं आणि औषध. मग आणि त्याच्या हातात ते पाहतात मडकं, कापड. मग लोकांनी समजून घ्यायचं, गणपतचं म्हातारं औषध पेलं आणि हा झाला वाड काम्या. विठाला विठाला विठाला. हो, प्रकाराचे तिन तुका म्हणे केले जन.